छान आहे सर.
छान. कितवा प्रयत्न आहे आपला?
सर, हे आता माझी सेकंड मेन्स होते
ही सेकंड मेन्स होते, फर्स्ट इंटरव्ह्यू आहे.
आणि फर्स्ट इंटरव्ह्यू.
अच्छा, अं, तुम्ही इथं काही मेन्शन केलेलं नाही, त्यामुळे मी विचारलं. अं, केव्हा आहे आपला इंटरव्ह्यू आता?
एकोणीस एकोणीस तारखेला.
येस येस ठीक आहे. किती आहे आपल्याला स्कोर किती आहे?
सव्वा चारशे, four two five.
Four two five. Cut off किती आहे?
Four six five.
Four six five. ठीक आहे. टेन फिफ्टीन
हां.
गृहीत धरा.
हो.
कंबाईन वगैरे दिल्यात?
हो, एस टी एम एनचा हे आता सध्या स्कोर आहे माझा one thirty six point seven five.
S T M एनला बावीसशे.
हां, बावीसशे, दोन हजार बावीस.
ठीक आहे. अं, तुमचं शिक्षण काय झालंय?
सर, माझं बी झालं मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये.
मेकॅनिकल इंजिनियर झालात आपण. आणि मेकॅनिकल इंजिनियर होऊन अं, केव्हा झालंय तुमचं एज्युकेशन?
सर सर हे म्हणजे डिग्री झाली माझी दोन हजार तेरामध्ये. मग त्याच्यानंतर हां मग त्याच्यानंतर मी इथं याच्यामध्ये पुण्यामध्ये सॉफ्टवेअरचे क्लास केले आणि मग त्याच्यानंतर जवळपास दोन वर्ष जॉब केला आणि मग ते झाल्याच्यानंतर एम एस सीमध्ये उतरलो.
दोन हजार तेराला. हां. हम्म. म्हणजे दोन हजार तेराला तुम्ही बी झालात मेकॅनिकल इंजिनियर, राईट? आणि मग मेकॅनिकल इंजिनियरमध्ये बी झाल्यानंतर आता दोन हजार तेवीस आहे.
हो.
दहा वर्षाच्या स्पॅनमध्ये, टेन इयर्समध्ये आपण नेमकं काय काय केलं त्याची रूपरेषा आम्हाला सांगा.
सर, मी आत्तापर्यंत म्हणजे आतापर्यंत जवळपास बारा मेन्स दिलेत.
हम्म, हम्म.
नंतर त्याचे पी एस आयचे चार मेन्स दिल्या, एस टी आयचे चार मेन्स दिल्या, परत नंतर टॅक्स असिस्टंट, परत नंतर सब E S I excise duty इन्स्पेक्टरच्या दोन मेन्स दिल्या, परत त्याच्यानंतर ए एम आयच्या दोन मेन्स दिल्या, इंडस्ट्रियल इन्स्पेक्टरची एक मेन्स दिली आणि बस एवढं.
हम्म. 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 हम्म.
आणि परत नंतर राज्यसेवेची मागच्या वर्षी.
कशात सिलेक्ट झालात आपण?
सर सर आत्तापर्यंत सिलेक्ट नाही झाला कशा.
फक्त मेन देत राहिलात आणि एकही सिलेक्ट झालं नाही असं म्हणायचं काय तुम्हाला?
हां तसं.
हा, मग तुम्ही ज्याच्यात अपयश आलात त्याच्यातलं विश्लेषण केलं नाही का तुम्ही? नेमकं कुठं अडचण आली आपल्याला?
हां सर, म्हणजे मी काय करायचो की सगळ्याच मेन्स द्यायचो. तर मग आता यावेळेस काय केलं की मी मी म्हणजे याला पी एस आयला पण सिलेक्ट होतो, परत सब रजिस्टरला पण होतो.
हम्म.
तर मी मग त्याच्यामध्ये पी एस आयची आणि सब रजिस्टरची स्किप केली आणि आणि परत नंतर पूर्ण फोकस एस टी वरती केला.
हम्म.
मग तर मग आता सध्या चांगला स्कोर आला एस टी आयमध्ये.
बर, थोडंसं नाव न सांगता तुमचा अधिक परिचय मला कौटुंबिक पार्श्वभूमीसह मला परिचय करून द्या.
सर, मी बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथून आलो आहे.
हम्म.
माझे वडील शिक्षक आणि चित्रकार आहेत.
हम्म.
माझ्या घरामध्ये वडील, आई, भाऊ, भाऊजाई आणि भावाची मुलगी असते.
हम्म.
भाऊ सध्या सिनियर व्हिज्युअल डिझायनर आहे, इथं पुण्यामध्ये जॉबला आहे.
हम्म.
भावाची कंपनी रेड न्यूक्लियस आहे आणि आई आणि वहिनी जे आहेत ते होममेकर आहे आणि भावाची मुलगी सध्या तर दोन वर्षाची आहे, जिचं नाव सानवी.
बर, तुम्हाला हां, बीड जिल्ह्यामध्ये एका आमदार महोदयाचं घर जाळलं गेलं, बंगला जाळला गेला. काय नाव त्यांचं?
आमदार सोळंके माजलगावचे आणि संदीप क्षीरसागर बीडचे, दोघांचं झालं.
बर, बीड जिल्ह्यामध्ये दोन आमदार.
हां,
आता कायदा कोणी हातात घ्यावा का?
नाही गेलं पाहिजे.
आता पहिला प्राधान्य काय दिलंय आपण?
D C, deputy collector, D Y S P दिले.
deputy. दुसरं प्राधान्य काय दिलंय? D Y S P. म्हणजे दोघेही तुम्ही डी वाय एस पी आणि डेप्युटी कलेक्टर म्हणजे एक दंडाधिकारीची भूमिका, एक सुपरविजनची भूमिका, असे दोघं प्राधान्य तुमचे आहेत, राईट?
हो, येस
मग कायदा व सुव्यवस्थेचं पालन करण्यासाठी आपण कशा पद्धतीने प्रबोधन केलं पाहिजे समाजाला?
सर. सगळ्यात अगोदर कायद्यांबद्दल समाजामध्ये थोडी जाण म्हणजे झाली पाहिजे सामान्य माणसामध्ये की की आपण जर समजा कायद्याचं उल्लंघन केलं तर काय होतं, मग त्याचे परिणाम काय होतात.
हम्म, हम्म.
आणि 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 म्हणजे जवळपास प्रत्येक माणसाचं एक हे असतं की की आपण म्हणजे कायद्याचं उल्लंघन हे नाही केलं पाहिजे.
हम्म.
फक्त फक्त काही जे आता हे जे असतात म्हणजे तरुण लोक जे असतात की ते कधी कधी याच्यामध्ये भावनेच्या भरामध्ये हे करतात, कायद्याचं उल्लंघन करतात. तर मग सगळ्यात अगोदर त्यांना आता हे करून म्हणजे टार्गेट करून म्हणजे त्यांना जसं म्हणजे कायद्याबद्दल हे जनजागृती करण्याचं महत्त्वाचं आहे.
हम्म, हम्म.
आणि त्याचबरोबर सोशल मीडियाचा रिस्पॉन्सिबल वापर करणं हे पण त्यांना शिकवण्याची गरज आहे.
बरं, आता डी वाय एस पी आणि एस सी पी यात कायदेशीर फरक सांगता येईल थोडासा?
सर, ए सी पी असतात महानगरांमध्ये आणि डी वाय एस पी जे असतात तर ते सहसा तालुक्याच्या लेवलला असतात, तालुक्याच्या लेवलला असतात.
तर फरक काय, कायदेशीर फरक काय?
सर, कायदेशीर फरक नाही सांगता येत सर.
नाही सांगताय.
म्हणजे वाचलं मी पण पण आता सध्या थोडंसं कन्फ्यूज होत आहे मला.
बरं, कन्फ्यूज होत आहे. उपजिल्हाधिकाऱ्यानंतर तिसरं प्रमोशन काय असेल?
उपजिल्हाधिकारी सर, डी सीचं होतं ॲडिशनल कलेक्टर आणि मग त्याच्यानंतर होतं कलेक्टर. आणि त्याच्यावरही जर म्हटलं तर मग गेस लावता चालेल, विभागीय विभागीय आयुक्ताच्या खालची जी कोणती पोस्ट असेल ते म्हणजे
कलेक्टरच्या खाली विभागीय आयुक्ताची पोस्ट असेल त्याच्या खालची
नाही नाही वर असते. कलेक्टरच्या वरी विभागीय हे असतात, आयुक्त असतात. मग त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जर कुठली पोस्ट असेल तेच.
तीच पोस्ट असेल.
हां
ओके, ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही. डी वाय एस पी नंतरचं तिसरं प्रमोशन सांगा, चला.
सर, डी वाय एस पीचं होतं ॲडिशनल एस पी, मग त्याच्यानंतर एस पी होतं आणि मग त्याच्यानंतर डी आय जी होतं.
मग ते डी I G आणि एस पीच्या मध्ये काही पोस्ट असेल तुमच्या सांगण्यानुसार असं होईल ना ते?
सॉरी सर, आठवत.
ओके, ठीक आहे. सध्या महाराष्ट्राचे डी जी पी कोण आहे?
रजनीश शेठ. म्हणजे म्हणजे त्यांनी अजून पदमुक्त नाही झालेले आहेत. होणार, हां तेच होणार आता त्याच्यामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये होणार पदमुक्त.
नाही ना? बर
मग त्याच्यानंतर इकडे याच्यात एम पी सीचे अध्यक्ष होते.
बर.
पहिली पोलीस बटालियन महाराष्ट्रात कोणती आहे?
सर नाही सांगताच पहिले.
नाही सांगता येणार.
नाही, ते म्हणजे वाचण्यात नाही आलं कधी.
ब्रीदवाक्य काय पोलिसांचं? तुमचा दुसरा प्राधान्य आहे.
सदरक्षण आहे कद सदरक्षण आहे कल निग्रहण आहे, म्हणजे खरं खरं निग्रहण
सदरक्षण आहे, खल निग्रहण आहे. ओके, काय अर्थ आहे त्याचा?
वाईटाचा नाश आणि चांगल्याचं संरक्षण.
पोलीस खातं सगळ्यामध्ये करप्शनाच्या केसेस पोलीस खात्यावर जास्त दिसत आहेत, याकडे आपण कसं बघतो? महसूल आणि पोलीस खातं दोघांवर जास्त दिसत आहे. जर सर्वे केला, याचा सर्वे रिपोर्ट आलेला आहे, अहवाल आहे
हो हो. म्हणजे देशामध्ये म्हणजे सध्या आता टॉप तीनला जे आहेत सध्या याच्यामध्ये करप्शनमध्ये, तर मग त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर महसूल खाते आणि त्याच्यानंतर पोलीस खाते आहेत.
पोलीस खाते.
मग त्याच्यामध्ये काही लोकं करतात, काही लोकं करत नाहीत, म्हणजे काही लोकं आहेत तसे.
आता तुम्ही कोणत्याच पंक्तीला बसणार?
सर मी चांगल्या याच्यामध्येच बसणार,
पंक्तीला बसणार नाही ना? ओके,
प्रामाणिकपणेच काम करणार शेवट.
बरं, ठीक आहे. महाराष्ट्र सरकारपुढं आता काही समस्या आहेत सध्याच्या काळामध्ये, दोन हजार तेवीस मध्ये काही समस्या निर्माण झालेल्या आहेत. आता तुम्ही चोवीसला अधिकारी झाल्यानंतर त्याच्यावर काय उपाययोजना कराल?
सर हे आता सध्या म्हटलं तर सिंचनाची जे आता सध्या वाद चालू आहे जायकवाडीच्या पाण्यासंबंधी, तर तर तो एक वाद आहे.
हम्म.
परत त्याच्यानंतर साखर कारखाना आणि शेतकऱ्यांसंबंधित एक वाद आहे.
हम्म.
आणि पुन्हा त्याच्यानंतर राजकीय जे सध्या चालू आहे की म्हणजे आमदारांचं अपात्रीकरण हे ते, आणि परत नंतर आरक्षणाशी संबंधित जे आहे की जातीगत जनगणना झाली पाहिजे का नाही, किंवा म्हणजे केव्हा करायला पाहिजे.
हम्म, हम्म.
परत मराठा समाजाचं जे आहे की ह्याच्यामध्ये कुणबीमध्ये करायचं का नाही, तर हे सगळे वाद आहेत सध्या.
बरं, ठीक आहे. मेकॅनिकल इंजिनियरचा उपजिल्हाधिकारी या पदासाठी म्हणजे शैक्षणिक नेमकं कशा पद्धतीचा बेनिफिट तुम्ही प्रशासकीय सेवेला करू इच्छिता?
सर ए आयचा त्याच्यामध्ये वापर होऊ शकतो, म्हणजे शेतीशी संबंधित जर असेल.
हम्म.
परत नंतर भूमीचं ज्यावेळेस आपण आता करतो, अधिग्रहण करतो, तर तर मग त्यावेळेस ए आयचा वापर होऊ शकतो. परत खोटे खोटे हे आता जे लाभार्थी असतात, तर मग त्यांना हे करण्यासाठी ओळखण्यासाठी याचा हे होऊ शकतो, वापर शकतो याचा.
हम्म. बस तेवढाच वापर होऊ शकतो असं तुम्हाला म्हणायचं.
नाही सर, म्हणजे आणखी पण आहे त्याच्यामध्ये.
हां हां
सर परत त्याच्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थामध्ये पण होऊ शकतं की म्हणजे जर समजा कुठले आता हे असेल गुन्हेगार असतील तर तर आपण त्यांना ओळखण्यासाठी ए आयचा वापर करू शकतो. म्हणजे जर समजा आता एखादा आपल्याला सापडत नाही गुन्हेगार, तर आधार कार्डची जर सगळ्यांचा हे केलं आपण लिंक केलं, तर मग त्यावेळेस थोडंसं आपलं म्हणजे म्हणजे सापडण्यासाठी जरा सोपं होऊन जाईल गुन्हेगार सापडण्यासाठी.
हां हां. हम्म, हम्म.
सध्या सायबर क्राईम जास्त होताना दिसत आहे, हॅकर जास्त आहेत.
हं.
तर सायबर क्राईम म्हणजे आता आपण डिजिटल इंडिया असं म्हणतो आणि इकडं डिजिटल घोटाळे जास्त होताना दिसत आहेत. मग ते डिजिटल घोटाळे कसे थांबवाल तुम्ही?
सर सर मग त्यासाठी आपल्या पोलिसांना तेवढं हे करावं लागेल. स- म्हणजे जे आपलं सायबर युनिट जे असतं, तर मग सतत म्हणजे पोलिसांना सतत नवीन नवीन पद्धतीने त्यांना हे करणं, ट्रेनिंग देत राहणं, की म्हणजे बदलणाऱ्या काळानुसार हॅकर जे आहेत तर ते आपल्यापेक्षा आणखी जास्त हुशार होतात.
हम्म,
तर मग पोलिसांना पण अप टू डेट थोडं हे राहायला हे राहायला पाहिजे. आणि जर समजा काही कायदेशीर जर कुठल्या बाबी असतील तर तर आपण ते पण बघायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आता कायदेशीर बाबी आहेत ना प्रशासनामध्ये, पण कायद्याशी संबंधित पण काही गोष्टी व्हायला पाहिजे.
बरं. आदिवासीसाठी आता काही योजना आल्या आहेत का?
आदिवासीसाठी सर आता
हम्म?
सर आता सध्याची नाही मला कोणती आठवत सर.
नाही माहिती.
म्हणजे वाचण्यात आलं असेल माझ्या, पण हे आता आठवत नाही.
कोणत्या कॅटेगरीचा फायदा घेताय आपण?
ओबीसी.
ओबीसी. ओबीसीला खरं शैक्षणिक आरक्षण केव्हापासून मिळालं?
सर, एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवपासून.
आता ओबीसी आणि मराठा वाद हा सध्याच्या काळामध्ये योग्य आहे का?
सर नाही, योग्य नाही
कसा?
सर. त्याच्यामुळे हे असं होतं की महाराष्ट्रामधलं म्हणजे जातीवाद जो आहे तर तो सध्या वाढीस लागतो आहे. म्हणजे महाराष्ट्राचं जे पहिलं आता हे होतं, स्थान होतं की महाराष्ट्र एक आधुनिक राज्य, पुरोगामी राज्य, तर ते थोडंसं म्हणजे त्या म्हणजे आपण त्याच्यातून थोडंसं लांब जातो असं वाटतं.
हम्म हम्म. अच्छा.
तर मग ते म्हणजे वाद जो आहे तर म्हणजे वाद नाही व्हायला पाहिजे, मग त्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढायला पाहिजे की जेणेकरून वाद होत नाही.
हां. आता मुख्यमंत्री महोदयांनी नव महाराष्ट्रामध्ये अकरा नमो कार्यक्रम जाहीर केले होते, माहिती आहे तुम्हाला? अकरा कलमी नमो कार्यक्रम म्हणजे नमो अकरा कलमी कार्यक्रम म्हणतात त्याला. तर ते कोणते नेमके?
सर सर सांगता येत नाही, म्हणजे आठवत नाही सध्या.
हां, आठवत नाही.
म्हणजे वाचण्यात आलं, पेपरमध्ये वगैरे वाचलंच असणार आहे, पण ते सध्या काय म्हणजे आठवत नाही.
बर. ज्या वेळेला आमदार फुटीचं प्रकरण हे सभापती महोदयांच्या दरबारी असतं आणि त्याला दप्तर दिरंगाई होते, त्याकडे तुम्ही कसे बघताय?
सर ते जे आहे तर म्हणजे त्यासाठी काहीतरी हे पाहिजे, म्हणजे स्पॅन पाहिजे, त्यासाठी टाईम लिमिट पाहिजे की सहा महिन्यात लावा, तीन महिन्यात लावा, हे असं लांबून जमणार नाही.
हम्म? किती तारीख दिली सुप्रीम कोर्टाने त्याला?
सुप्रीम कोर्टाने सर मला वाटतं बहुतेक असं डिसेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये असेल असं वाटतं.
बर, ठीक आहे, घ्या.
देशातल्या काही प्रमुख शहरांमध्ये सध्या आपण बातम्या बघतोय की प्रदूषण ही समस्या आहे. अशी काय कोणती शहरं आहे, काय प्रदूषणाची कारणं असतात?
सर, ही आता सध्याची कंडिशन दिल्ली आणि मुंबईमध्ये चालू आहे. दिवाळीच्या वेळेस म्हणजे याचं म्हणजे पोल्युशनची लेवल खूप वाढली होती. तर मग त्याच्यावरती सोल्युशन म्हटलं तर सर एक म्हणजे एक तर फटाके फटाके आणि परत नंतर दिल्लीचा जो जवळपासचा भाग आहे की ज्या की ज्या ठिकाणी शेतकरी साळा वगैरे काही करता जाळतात, तर तर त्याच्यावरती काहीतरी हे पाहिजे सर, नियोजन पाहिजे. म्हणजे सोल्युशन तसं दिल्लीच्या बाहेर आहे, दिल्लीमध्ये सोल्युशन नाही
प्रदूषण फक्त या दोन महानगरातच आहे का, का प्रत्येक गावामध्ये किंवा शहरामध्ये असेल?
आहे सर, सगळीकडे आहे जवळपास, म्हणजे भारतामध्ये
ठीक आहे, आप तुमच्या जिल्ह्यामध्ये प्रदूषण समस्या आहे का?
हो आहे सर.
त्याच्यावर काय उपाययोजना आपल्याला करता येते?
सर त्याच्या संबंधित
कोणत्या प्रकारचं प्रदूषण आपल्याकडे?
सर सर आमच्याकडे हे असं होतं की केरकचरा जाळण्याचे प्रकार खूप होतात. मग ते त्याच्यामध्ये कॅरी बॅग वगैरे जे असतात, तर ते कॅरी बॅग जाळल्याच्यानंतर जो धूर तयार होतो तर तर तो चांगला नसतो, त्याच्यामुळे कॅन्सर वगैरे होतो माणसाला. तर ते सांगायला पाहिजे सगळ्यांना की केरकचरा जाळणं जे आहे ते बंद पाहिजे.
त्याच्यावर काही दंडाची तरतूद पण आहे, पण त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होते का?
नाही होत
आपण त्या विभागामध्ये गेले समजा मुख्याधिकारी, तर आपण कशा पद्धतीने ते हँडल कराल?
सर. मी त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर जनजागृती करेल आणि जर समजा तरी पण नाही थांबला तर मग त्याच्यानंतर प्रिव्हेंट हे जे असेल प्रिव्हेंटिव्ह जे काय असेल, म्हणजे कायदेशीर जे काय असेल बाबी, तर मग ते करेल.
आपले विभागीय आयुक्त कोण आहेत?
सर सध्या आता आठवत नाही सर, म्हणजे औरमधले
कुठे विभागीय आयुक्त कार्यालय आपलं?
आता मराठा मुक्ती संग्राम किंवा हैदराबाद मुक्ती संग्राम आपण म्हणूया, तर मराठवाड्याचं योगदान काय काय होतं
सर. त्याच्यामध्ये
हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये?
सर त्याच्यामध्ये स्वामी रामानंद तीर्थ यांनी त्यावेळेस हे सगळ्यात अगोदर पुढाकार घेतला होता. परत नंतर बाबासाहेब परांजपे यांनी आणि आणि त्यांनी त्यावेळेस मराठवाड्यामध्ये शाळां म्हणजे याच्यातले देशी भाषेतल्या शाळांची त्यांनी स्थापना केली होती की हैदराबाद संस्थानामध्ये त्यांची म्हणजे देशी भाषेतल्या शाळांचं त्यावेळेस संख्या ही होती, कमी होती.
हम्म. हम्म. हम्म.
परत नंतर राष्ट्रीय शिक्षण त्यांनी दिलं आणि परत भारतामध्ये सामील होण्यासाठी किंवा म्हणजे भारताबद्दल जे जाणीव होती तर ती त्यांनी त्या काळामध्ये निर्माण केली.
बर, ठीक आहे. मला आता एक तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की छंद, आपण एक असं म्हटलं की नकारात्मक पहिले विषय घेतो, नंतर छंदवर येतो. पिझ्झा खाणे, पिझ्झा खाणे हा नकारात्मक मुद्दा कसा झाला हे मला कळलं नाही.
येस सर, सर त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण असतं ह्याचं मैद्याचं असतं, मैदा चीज वगैरे जे आहे, तर मग त्याच्यावर काय होतं की फॅट वाढतं शरीरातलं.
ती नकारात्मक बाब झाली का पिझ्झा खाणे?
सर फॅट वाढणं जे आहे ते नकारात्मक बाब आहे, कारण म्हणजे फॅट वाढल्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी मागे लागतात नंतर, बी पी असेल किंवा
म्हणून ती नकारात्मक बाब झाली.
म्हणजे मला तशी वाटतं माझ्यासाठी.
मग तरी एवढी नकारात्मक बाब तुम्हाला वास वाटत असताना पिझ्झा तुम्ही का खाता?
सर, आवड आहे ती खाण्याची ही एक.
मग ती आवड आहे का छंद आहे ते? पिझ्झा खाणे आवड आहे का छंद आहे?
सर, ते
त्याच्यासाठी वेळ काढता ना तुम्ही?
चुकीची आवड आहे ते, चुकीची.
चुकीची आवड आहे ना. ओके. छंद काय आपला सांगा.
Sir, drawing and painting.
एखाद्या चित्रकारांचे तीन चित्रकारांची नावं सांगा गाजलेले.
Michelangelo, Leonardo da Vinci आणि राफेल सांजी. परत याच्यामध्ये भारतीयामध्ये
हम्म.
एक मिनिट, राजा रवी वर्मा आणि अमृता शेरगिल.
हम्म. लिओनार्दो दा विन्सी कोण होते?
सर, ते होते व्हेनिसचे हे होते, रहिवासी होते आणि ते एक फेमस हे होते आर्टिस्ट त्याचे आणि त्यांनी मोनालिसाचं पेंटिंग त्यावेळेस हे केलं होतं, बनवलं होतं.
चित्रकारच होते ना ते?
हो हो मोनालिसा.
कुठले होते? मूळ देश कोणता त्यांचा?
सर, त्यांचा मूळ देशाबद्दल थोडंसं तर मला हे होतं आता, पण इटलीचे होते इटलीचे होते आणि मोनालिसा हे त्यांचं हे म्हणजे फेमस पेंटिंग आहे आणि परत नंतर दि the last सपर नावाचं पण त्यांचं फेमस पेंटिंग आहे.
चित्रकार रवी वर्मांचं काही फेमस पेंटिंग मला सांगा.
सर, त्याच्यामध्ये भारतचं जे पेंटिंग आहे, भारत भारत आणि दुष्यंत आणि शकुंतला.
ओके. अच्छा.
आणि परत आणखी एक सांगा सर.
शकुंतला पेंटिंग पाहिलं का तुम्ही? तुम्हाला आवड आहे तर, छंद आहे तर पाहिलं?
हां, ऑनलाईन पाहिलं.
ऑनलाईन पाहिलंय. काय काय वैशिष्ट्य त्याचं?
सर सर त्याच्यामध्ये त्यांनी म्हणजे हे भारतीय सौंदर्य त्यांनी त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे आणि जे त्याचे पेंटिंग जे आहे तर ते वास्तववादी आहेत, म्हणजे प्रत्यक्षामध्ये आपण जे काय पाहतो तर ते सेम तसं वाटतं आपल्याला पाहिल्याच्या नंतर, व्यक्ती व्यक्तीसमोर तसंच वाटतं एकदम.
आता वारली पेंटिंग हा कन्सेप्ट माहिती आहे का तुम्हाला?
हो.
काय?
पालघरमधले हे येते आदिवासी लोकांचं पारंपरिक हे येते, कला येते आणि त्याच्यामधले फेमस पेंटर होते जीवा सोमा मसे.
हम्म.
हे होय.
ओके. काय काय दाखवतात त्यांच्यामध्ये? काय कलागुण आहे? कशा पद्धतीने ती पेंटिंग केली जाते?
सर, ते काय करतात की तांदळापासून हे करतात, म्हणजे ते बनवतात, जे त्याचा बेस जो असतो तर तो तांदळाचं जे असतं पीठ असतं तर ते पीठ तयार करतात आणि त्याच्यामध्ये नंतर ॲडिटिव्ह म्हणून त्याच्यामध्ये काहीतरी वापरतात, मला आता ते आठवत नाही की म्हणजे काय वापरतात ॲडिटिव्ह, आणि ते त्यापासून एक हे ते बनवतात पेंटिंग.
ठीक आहे. आता वारली पेंटिंग ला महाराष्ट्र सरकार महत्व देते का?
हो, देतात.
काय काय त्यांच्यासाठी काही योजना आणली आहेत का?
सर, योजनेचं तर मला सध्या मला सांगता यायचं नाही, पण म्हणजे पारंपरिक कलेशी संबंधित ज्या काय असतात गोष्टी की म्हणजे आता स्किल ट्रेनिंग जर असेल आदिवासींना हे करण्यासाठी म्हणजे देण्यासाठी तर मग ते पण देतात. आणि जर समजा ते म्हणजे तो जो पॅटर्न आहे जो आहे तर तो याच्यावरती क्लॉथिंगवरती जर आपल्या घेता आला तर मग त्यासाठी पण हे करतात, म्हणजे गव्हर्नमेंटला प्रोत्साहन देतात.
ओके.
तुमचा प्रशासकीय सेवेत असताना छंद कसा जोपासा?
सर मला ज्यावेळेस वेळ असेल त्यावेळेस हे करेल. म्हणजे सर ड्रॉइंग अँड पेंटिंगचा हे त्याच्यात हे होतं फायदा होता की इनोव्हेशन आहे माझ्यामध्ये आणि म्हणजे गव्हर्नमेंटच्या जर कुठल्या हे असतील म्हणजे स्कीम असतील किंवा जर आणखी कुठलं काय असेल तर मग मग त्या ठिकाणी माझं इनोव्हेशन म्हणजे काल्पनिकता मला त्याच्यामध्ये वापरता येईल असं वाटतं.
हम्म. केंद्रीय आदिवासी मंत्री कोण आहे सध्या?
सर केंद्रीय आता सध्या आठवत नाही.
महाराष्ट्राचे आदिवासी मंत्री कोण आहे?
महाराष्ट्राचं सर आता आठवत नाही, म्हणजे वाचलेलं आहे मी, जवळपास सगळ्यांचं वाचलेलं आहे पण आठवत नाही आठवत नाही सर.
सर्वात जास्त पंतप्रधान भारताचे कोण झालेले आहेत? किती वर्ष आणि कोण झालेले?
सर सगळ्यात जास्त रेकॉर्ड जो आहे तर तो सर तर मग त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त येतं पंडित नेहरूंचा, जवळपास सतरा वर्ष.
टर्म टर्म ज्याला म्हणतो. हम्म. हम्म. हां.
त्याच्यानंतर येतं इंदिरा गांधींचं, मग त्याच्यानंतर इंदिरा गांधींचं म्हणजे जवळपास पंधरा वर्ष घेतलं होतं सर, म्हणजे एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणसत्तर, एकाहत्तर ते पंच्याहत्तर, त्याच्यानंतर ऐंशी ते पंच्याऐंशी, चौऱ्याऐंशी हे असं.
इंदिरा गांधींचं किती आहे? हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर येतात मनमोहन सिंग आणि त्याच्यानंतर येतात सध्याचे मोदीजी आहेत.
ओके, ठीक आहे. अं, तुमचा जो निगेटिव्ह पॉईंट्स आहे, आता तुम्हाला पिझ्झा खाण्याची आवड आहे, हा जो निगेटिव्ह पॉईंट आहे, मला तुम्ही उपजिल्हाधिकारी म्हणून काम करता आणि मला एक काम तुमच्याकडून काढून घ्यायचं आहे. मला माहिती आहे की साहेबांना पिझ्झा आवडतो, मी पिझ्झा घेऊन आल्यावर तुम्ही लगेच त्या फाईलवर सही कराल.
नाही नाही
<laughs> तुमचा पॉईंटच आहे ना, निगेटिव्ह पॉईंट्स आहे ना.
नाही सर तसं नाही, म्हणजे म्हणजे आता पिझ्झा पिझ्झा नाही म्हणजे कसं हो
नाही, तुम्हाला पिझ्झा बघितल्यानंतर तुम्हाला तो खावासाच वाटतो, मग तो पिझ्झा दिल्यावर तुम्ही ते इमिजिएटली सॅटिस्फाईड होऊन फाईलवर सही कराल, ते कायदेशीर असो किंवा नसो.
सर, म्हणजे कसं माहिती पिझ्झा खाणं जे आहे तर ते तर ते माझं पर्सनल लाईफ आहे आणि परत म्हणजे जॉब जॉब जो आहे तो
नाही नाही, पर्सनल लाईफमध्ये प्रशासकीय हस्तक्षेप झालात ना?
नाही नाही सर, म्हणजे म्हणजे पिझ्झासाठी मी म्हणजे पिझ्झा म्हणूनच नाही, कोणत्याच गोष्टीसाठी स्वतःचं तत्व वगैरे सोडणार नाही.
नाही ना?
नाही बिलकुल नाही.
ठीक आहे, चला. अं, शेवटचा प्रश्न, जर जातीनिहाय जनगणना झाली आणि त्यात काही ओबीसी मध्ये काही जाती ऍड झाल्या किंवा ओबीसी मधून काही जाती बाद झाल्या तर तो जातीय भूकंप होऊ शकत नाही का?
हा सर, म्हणजे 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 मी हे वाक्य मला त्याच्यामध्ये हे बोलायचं आहे की की म्हणजे जातीनिहाय जे आहे जनगणना जे आहे तर ते न टाळता येणारं संकट आहे म्हणजे आपल्या समोरच, की जे की जे आपल्याला म्हणजे म्हणजे आज न उद्या ते आपल्याला करावंच लागणार आहे.
हम्म.
ते केल्याच्यानंतर काय होईल की याच्यामध्ये ओबीसीमध्ये ज्यावेळेस नंतर गट पडतील तर मग त्याच्यामध्ये काय होईल की नंतर आमच्या जातीला त्याच्यामध्ये सगळ्यात सगळ्यात खालचा जो आहे लेअर की ज्याला सगळ्यात जास्त वाटा असेल त्याच्यामध्ये आरक्षणामध्ये, तर आम्हाला त्याच्यामध्ये सामील करा म्हणून परत नंतर वेगवेगळ्या म्हणजे परत नंतर वेगवेगळ्या समाजाचे आंदोलन होतील, जाळपोळ होईल, तर या गोष्टी नंतर भविष्यात होणार आहेत.
हम्म.
आणि परत नंतर त्याचबरोबर ज्यावेळेस आता हे ओबीसीचं ज्यावेळेस थांबल ना, मग त्याच्यानंतर एस टी आणि एस सीमध्ये पण परत नंतर त्याची मागणी होईल की आमच्यामध्ये पण हे करा, गट पडा आणि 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 आम्हाला त्याच्यामध्ये सामील करा. तर हे नंतर भविष्यामध्ये हे आपल्याकडे होणार आहे.
चला, हरकत नाही, ठीक आहे, बघूया फीडबॅक. ओके.
Thank you sir. Thank you.
तसं.